Kolhapur शहरातील वाहतूक कोंडी वाढतीये. पर्यटकांच्या गाड्या लावण्यासाठी जागा असत नाही. अशा परिस्थितीत आज Kolhapur जिल्हा शहर नागरिक कृती समितीच्या सदस्यांनी महापालिकेत धडक मोहीम राबवत विविध प्रश्नांवर प्रशासनाला जाब विचारला. त्यानंतर लवकरच विनस कॉर्नर गाडी अड्डा इथं प्रशस्त पार्किंग व्यवस्था सुरू केली जाईल अशी ग्वाही महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी दिली. तसंच पंचगंगा स्मशानभूमीत नवी आणि जुनी गॅस दाहिनी सुरू केली जाईल असं सांगण्यात आलं. पार्किंग अभावी होणारी वाहतूक कोंडी, पंचगंगा स्मशानभूमीतील गॅस दाहिनी, शहरात वाढलेली अतिक्रमणं, स्वच्छतागृहांचा अभाव, पंचगंगा नदी प्रदूषण अशा विविध नागरी समस्यांवर आवाज उठवण्यासाठी आज Kolhapur जिल्हा नागरिक कृती समितीनं महापालिका प्रशासनाबरोबर चर्चा केली. सर्वच प्रश्नांवर समिती सदस्यांनी अधिकाऱ्यांना अक्षरशः धारेवर धरलं. सुमारे 1.5 तास या बैठकीत वादळी चर्चा झाली. Kolhapur शहरात अनेक ठिकाणी दिसणाऱ्या कचऱ्याच्या ढिगाबद्दल बी न्यूजच्या सोमवारच्या बातमीपत्रात प्रकाश झोत टाकण्यात आला होता. त्याचाही उल्लेख समितीचे अध्यक्ष अशोक पोवार यांनी केला. माजी आयुक्त कुणाल कुमार यांनी शहरात हबक पद्धतीनं कचरा उठावाची मोहीम राबवली होती. पुन्हा अशा प्रकारची मोहीम सुरू करावी अशी मागणी आजच्या बैठकीत करण्यात आली. बिंदू चौकातील पार्किंग जागेत पर्यटकांची आर्थिक लूट होतीये. सरस्वती चित्र मंदिराजवळच्या बहुमजली पार्किंग व्यवस्थेचं काम संथ गतीनं सुरू आहे. त्याबद्दलही कृती समितीच्या सदस्यांनी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना धारेवर धरलं. वाढत्या अतिक्रमणामुळे शहराला बकालपणा आलाय. ही अतिक्रमणं कोणत्या अधिकाऱ्याच्या आशीर्वादानं होतात असा सवाल अशोक पोवार यांनी उपस्थित केला. तसंच नगररचना विभागाच्या अनागोंदी कारभारावर समिती सदस्यांनी बोट ठेवलं. या सर्व समस्या लवकरात लवकर मार्गी लावल्या जातील. विनस कॉर्नर गाडी अड्डा इथं पार्किंगची व्यवस्था करू, तसंच पंचगंगा स्मशानभूमीतील जुनी आणि नवी गॅस दाहिनी सुरू केली जाईल असं रोकडे यांनी सांगितलं. यावेळी झालेल्या चर्चेत रमेश मोरे, राजाभाऊ माळकर, प्रकाश आमटे, अजित चव्हाण, विनोद डुणुंग, सदानंद सुर्वे, चंद्रकांत सूर्यवंशी यांनी भाग घेतला.